शेख म्हणताय.
मला वाटतं की अशा लोकांच्या बुद्धीची आपण कीव केली पाहिजे. आपल्या देशाच्या मातृभूमीला नमन याच्यामध्ये कोणाला वाईट वाटण्याचं काय कारण आहे?
दादा, तुम्ही शिक्षण मालेगावमधल्या ज्या काही शाळा आहेत, उर्दू दादा,
आपण ऐका ना, आपण आता
80 उर्दू शाळा आहे.
मालेगावमधल्या 80 उर्दू शाळा आहे, त्यांनी दिवाळीपासून सुट्टीवर गेलेल्या आहे.
त्या बेकायदेशीर पद्धतीने सुट्ट्या आहे.
वंदे मातरम म्हणायचं नाहीये आणि म्हणून त्या सुट्टीवर गेल्या अशा प्रकारचा आरोप केला जातो. मालेगावमधल्या 80 उर्दू शाळा आहे.
सुट्टीवर गेलेले आहे.
हा, म्हणजे शाळा बंद ठेवलेल्या आहे बेकायदेशीर पद्धतीने.
बेकायदेशीर पद्धतीने.
अजून शाळा सुरूच केल्या नाही. दिवाळीच्या सुट्ट्या संपून आता 10 दिवस होत आले.
मी त्याचं तात्काळ माहिती घेतो, मग आपल्याला बोलतो.
दादा, मालेगावातील बोगस शिक्षक भरती प्रकरणी जे आहे ते शेकडो कोटींचा घोटाळा समोर आला होता. त्याच्यात काही शिक्षणाधिकारी निलंबित देखील केले. मात्र आर्थिक गुन्हे शाखेकडनं जो तपास सुरू आहे तो सध्या मंदावल्याचं बघायला मिळतंय. अनेक बोगस शिक्षक भरती जे आहे ते या प्रकरणामध्ये झालेले आहे. मोठा घोटाळा.
आपल्याला माहिती आहे की पाठीमागच्या काळामध्ये या संदर्भात गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याची खोलवर चौकशी चालू आहे. त्याच्यातनं जे काही समोर येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. आणि आपल्याला हेही माहिती आहे की संपूर्ण राज्याच्या या विषयांवर चौकशीसाठी एक स्वतंत्र SIT गठीत करण्यात आलेली आहे आणि त्या SITच्या माध्यमातून हे सर्व प्रकरणं त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई केली जाईल. पुरता मर्यादित नाही. पाठीमागच्या काळामध्ये शासन आपल्या दारी म्हणजे शासनाचे अधिकारी त्या पात्र लाभार्थ्याच्या घरापर्यंत जायचे, कागदपत्रांची पूर्तता करायचे आणि त्या लाभाचं वितरणचा कार्यक्रम संपन्न करायचं शासनाच्या वतीने. ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. मला वाटतं की त्या काळामध्ये 5 कोटीपेक्षा जास्ती लाभार्थ्यांना त्या योजनांचे लाभ आपण त्या काळामध्ये शासनाच्या वतीने मिळवून देण्यात यशस्वी झालो होतो. आणि त्याच धर्तीवर आता शिवसेना पक्षाच्या वतीने त्या पात्र लाभार्थ्यांना त्या योजनांची माहिती देणं, त्याला काय काय कागदपत्र लागतात, कशा पद्धतीने कोण याच्यामध्ये क्वालिफाय होऊ शकतो, ही मोहीम राबवली जाणार आहे. हा काही निवडणुकीपुरता विषय नाही. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याचा हा एक भाग आहे. ही 4-5 वर्ष आधीची ती गोष्ट आहे.
नाही, आता बीओटीवर देण्याचा निर्णय झाला. ते 22 प्रस्ताव करण्यात आले महापालिकेकडनं, त्यामध्ये या शाळेचाही समावेश होता. 22 ज्या जागा होत्या महापालिकेच्या, सुरुवातीला बीओटीवर
आपल्या नाशिककरांची जी भावना आहे की त्या ठिकाणी परत त्याच नावाने शाळा असली पाहिजे, या भावना माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत आम्ही नेऊ.
शाळाच.
दादा, प्रताप सरनाईक
200 कोटीची जागा.
ठाकरे आणि शिंदे अशी युती होती स्थानिक पातळीवर, ते दोघं एकत्र येऊन त्या ठिकाणच्या निवडणुका लढण्याची तयारी करतायत. त्यावरती नारायण राणे असं म्हणतायत की ठाकरे आणि शिंदे यांची शिवसेना एकत्र येऊन स्थानिक पातळीवर म्हणजे सिंधुदुर्ग आणि कोकणामध्ये जर एकत्र लढणार असेल तर आम्ही त्यांच्याबरोबरचे संबंध तोडू, अशा प्रकारचा थेट इशारा नारायण राणेंनी दिलाय.
मला या संदर्भातली माहिती नाही. मी आपल्याला एवढं सांगितलं की होऊ शकतं. आता स्थानिक पातळीवरच्या ज्या ज्या काही भूमिका होतील त्या पद्धतीने प्रत्येक पक्षाला सामोरं जावं लागेल. शिवसेनेची पण आहे त्या परिस्थितीला सामोरं जाण्याची तयारी आहे.
आहे की आम्ही संबंध
मी आपल्याला सांगितलं, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवणं हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, यांचे आम्हाला सर्वांना आदेश आहे. नाही, मी सांगितलं ना की जेव्हा ह्या अतिवृष्टीच्या घटना झाल्या तर स्थानिक पातळीच्या पासून तर राज्य पातळीवरच्या सर्व नेत्यांनी त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष भेटी दिलेल्या, पाहणी केलेली आणि प्रशासनाला पण त्याच काळामध्ये कामाला लावलेलं होतं. मला वाटतं की या संदर्भामध्ये माननीय अजितदादा पवार साहेबांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन त्यांच्यासमोर त्यांनी काय काय वस्तुस्थिती आहे ती त्यांनी त्यांच्यासमोर ठेवलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय या संदर्भातला निर्णय
इस्रोचे विद्यार्थी वाटतात.
आपले विद्यार्थी इस्रोला जाणार आहेत, तर ते केव्हापासून आणखी तुम्हीच म्हणणार की.